गटारीचे काम निकृष्ट, ठेकेदारावर कारवाई करा, वैभव उगळे. कुरुंदवाड येथील जमिया नगर या ठिकाणी गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने ठेकेदारावर कारवाई करा, अन्यथा नगर परिषद विरोधात न्यायालयीन मार्गाने लढा देऊ, या आशयाचे निवेदन नगर परिषद प्रशासनास देण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे उपस्थित होते.
नगरपालिकेमध्ये मॅडम बोरगे साहेब यांना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे की एखाद्या ठेकेदाराच्या विरोधात एखादं निवेदन नगरपालिका द्यावं लागतं, कारण या ठेकेदाराचं काम म्हणजे लात मारलं तरी एखादी कॉन्क्रीटची गटर असेल, भिंत असेल, ती पडणार, याची गॅरंटी अगदी या ठेकेदाराची आहे. भरपूर तक्रारी या ठेकेदाराच्या नगरपालिकेला मिळालेल्या आहेत, पण काय कोणास ठाऊक काय काळेबेरं आहे, या ठेकेदाराला पाठीशी घातलं जात आहे आणि नव्यानं परत त्याला एक 3.75 कोटी रुपयाची कामं नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठेकेदाराला दिली आहेत. अशा या ठेकेदाराला आम्ही कुरुंदवाडच्या शिवसेनेच्या वतीनं व कुरुंदवाडातील नागरिकांच्या वतीनं त्याला एक नगरपालिकेत काळ्या यादीत टाकावं व त्याला याच्यापुढे नगरपालिकेच्या माध्यमातून कोणतेही काम देण्यात येऊ नये अशी मागणी आज आम्ही नगरपालिकेकडे केलेली आहे. जर नगरपालिकेने 8 दिवसात त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही केली तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं नगरपालिकेला टाळेठोक आंदोलन करणार आणि जे जी कामं त्यांनी केली आहेत निकृष्ट दर्जाची, ती कामं त्याची बिलं न काढता ती कामं परत त्याच्याकडून करून घेऊन मगच त्याची बिलं अदा करावी अशी नगरपालिकेला विनंती केली आहे. आम्ही 8 दिवस वाट पाहणार आहोत, त्यानंतर आम्ही टाळेठोक आंदोलन करणार आहोत.
या निवेदनावर वैभव उगळे, संजय अनुसे, बाबासो सावगावे, राजू आवळे, राजू बेले, आप्पासो भोसले यांच्यासह 12 जणांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.